माऊली ज्ञानेश्वर महाराज 728 संजीवनी समाधी सोहळा कार्तिक एकादशी वारीनिमित्त श्री भागवत धर्माचार वारकरी संप्रदाय सामुदायिक मंडळ कवाड ते देवाची आळंदी पायी पादुका दिंडी सोहळा श्री प्रकाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. त्या पायी दिंडी वारीला हजारोच्या संख्येने वारकरी भक्त आनंदाने सहभागी होऊन माऊली तुकाराम नामदेव सोपान मुक्ताईच्या नावाचा गजर करत भगवान विठ्ठलाचा जयघोष करत मजल दरमजल करत एकादशीच्या आदल्या दिवशी आळंदीत प्रस्थान करून माऊलीच्या नामघोषात विठ्ठल नामाच्या गजरात सकाळी नगरप्रदक्षिणा करून आश्रमात प्रस्थान झाली. या दिंडी सोहळ्यात हभप सुनील महाराज भगत यांच्या सुश्राव्य वाणीने कीर्तनाची सेवा पूर्ण पार पडली. या कीर्तन सेवेमध्ये वीणावादक, मृदुंगवादक तेजस महाराज, टाळवादक असे असंख्य भक्त उपस्थित होते.
स्वर्गातल्या देवांना प्रमाण नको. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देहा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, नारायण नामे होऊ जीवनमुक्त. याच्यावर अंडरलाईन करा, नारायण नामे होऊ जीवनमुक्त. जीवनमुक्त म्हणजे पुन्हा पुन्हा तो श्लोक पुन्हा तिथे नको. जीवनमुक्त अवस्था प्राप्त होईल आणि पुन्हा पुन्हा इकडे यायला लागायचं ना, इंद्रायणीमध्ये जाऊन बुडायला लागणार. प्रगटला भूतळा कारण लोपले ध्यान जगी, इतणे नाते कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, मन वेधला माझा. ओ ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धणी, वर्म हे जाणून शरणाले. भगवान परमात्मा बलिया आहे, सर्व देवांचा देव आहे. म्हणजे नवे नवे जेणे हे विश्व निर्मले, सगळ्या देवतांना केले. किती? 8 वसू, एक ब्रह्मदेव, एक प्रजापती, किती झाले? ते पण तूच सांग म्हटलं. विठ्ठल विठ्ठल.
सगळे देव बरं का, एका देवातून निर्माण जरी झाले तरी 33 कोटी म्हणजे 33 प्रकारचे देव आहेत आणि त्यामध्ये पांडुरंगराया हा पण देव आहे. मला सांगा, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांना भजन करण्याची काय गरज होती? अवतार पांडुरंग होते ना, मग भजन करण्याची गरज होती का? नाही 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 नाही. बरं का, जगाच्या कल्याण संतांच्या विभूती देह कष्ट. आज विचार करा, अख्खा तालुका आपला इथे आलाय. हा सुनील बुवा, बुवा हा शब्द परफेक्ट आहे बरं का, महाराज बरोबर नाही, महाराज नंतर लावलाय, पण बुवाच हा शब्द आहे. सुनील बुवा कोणाला माहिती होता, पण आज 50 गावांना माहिती आहे ना. हा हे काय सुनील बुवाचं महत्व आहे का? नाही, त्या ज्ञानोबारायांची आणि तुकोबारायाची पांडुरंग परमात्म्याने सेवा करून घेतली म्हणून त्याला महत्व आहे, लक्षात ठेवा. नाही तर त्याला कोण विचारतं? जे संसारामध्ये रंजले आणि गांजले त्याची म्हणे जो आपुले तो साधू आहे. आणि लक्षात ठेवा, त्याचा आणखी एक अर्थ सांगितला जातो की साधू म्हणजे ज्यांनी सहा धुतलेत, काम क्रोध बंदीखानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी. काम यश क्रोध यश हे सगळे त्यांनी झाडून टाकलेत. ओ, आणि अशा कामावर क्रोधावर ज्याने विजय मिळवला तो साधू आहे. विठाला विठाला.
मला हे म्हणायचं आहे की इथे कोणीतरी बरं का प्रकाश टाकणारा प्रकाश पाटील आहे, आल्हाद निर्माण करणारा प्रल्हाद आहे, हो कमलासारखं फुल उमवणारा कोणीतरी कमलाकर आहे, आणि नामदेवांचं जेवण, विठोबाचं जेवण, विठोबा ज्याचं जेवण जेवतो असा नामदेव शेठ आहे, लक्षात ठेवा. इथे कोणीतरी भाई पाटील आहे, कोई दादागिरी करेगा तो हम उसको. इधर कोई तरी रंगनाथ है जो भजन में ऐसा रंगता है कि भले भले रंग जाते हैं. तुम्ही माझ्या वेशावर जाऊ नका, लय डेंजर कीर्तन करा. फक्त धर्मविषय घेणार होतो, पण आमचा रूम जरा बोलला नको बोलतो, शांत होतो. आणि म्हणून इथे विजय आहे, इथे ज्ञानेश आहे, इथे सुरेश आहे, इथे जयेश आहे, इथे अन्ना आहे, इधर गन्ना है. तुझं नाव नाही माहित म्हणून अब गन्ना गोड होता है ना, हाँ वो भी समझो हम. सत्यवान है. या सनातन धर्माला जी सत्याची परंपरा आहे तसा सत्यवान आहे. इथे श्याम आहे, इथे अनिकेत आहे, इथे रोहित आहे, सगळ्यांना तेज देणारा तेजस आहे. इथे नाव विसरतो पटापट सांगा ना, हा शिवम आहे, इथं किरण आहे, इथे विश्वनाथ आहे, इथे नवघर आहे, इथे जू आहे, इथे दावडी आहे, आणि इथे दोन्ही टाइम खायला घालणारे दोन स्वयंपाकी आहेत. एक ते कांब्यातला बलिराम दादा आहे असं आहे. इथे दापोड्यावाले आहेत, इथे गुंदवलीवाले आहेत, इथे अख्खा माझा तालुका आहे. अण्णा आहे, अशोकजी आहे. ज्याचं नाव राहिलं, ज्याचं नाव घेतलं तो देव, आणि ज्याचं नाव घेतलं तो शाबास. म्हणजे तुम्हाला माहिती आहे गणेश महाराज फुलकंटवा. आणि म्हणून तुम्ही अशी सगळी मंडळी निर्माण करा बरं का. असे दरवर्षी या पांडुरंगाला तुम्ही आवडणार आहात. आणि तुम्ही दिद्या, माझी मुलगी पण तुमच्या एवढीच मोठी आहे, आता एसवायला आहे, मुलगा आहे. सगळ्यांनी आम्ही परंपरा लावतो. माझा मुलगा तर आला, माझा मुलगा तर आलाच पाहिजे, तुम्ही पण आलाच पाहिजेत. आणि तुम्ही या, असे तुम्ही आलेत ना तर लक्षात ठेवा, मग कोणीतरी छत्रपती निर्माण होईल, मग कोणीतरी संभाजी निर्माण होईल, मग कोणीतरी विवेकानंद होईल, मग कोणीतरी ज्ञानेश्वर महाराज होईल. पण त्यासाठी तुमची पवित्र कुस जन्माला यायला पाहिजे. हो, आणि तुमच्या पवित्र कुसूतून जन्माला येतील तेव्हा भगतसिंग निर्माण होईल, संभाजी निर्माण होईल. हा, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुमचं माऊलीचं फार कर्तव्य आहे. ही सगळी संतती निर्माण करण्याचं काम तुम्हा माऊलींचं आहे, तुम्हा लेकींचं आहे. पवित्र कुळामध्ये तुमचा बरं का विवाह होऊन असे छत्रपती जन्माला यावे, असा संभाजी यावा की अरे हे औरंगा, तुझी मुलगी काय, तुझं राज्य जरी दिला तरी माझा हा धर्म, हिंदू धर्म सोडणार नाही, असा संभाजी तुम्हीच जन्माला घालू शकता. ही ताकद तुमची आहे. आणि म्हणून प्रत्येक आई वडिलांनी मुलांना सांगितलं पाहिजे, इंग्लिश शिकवा त्यांना. इंग्लिश शिकवू नका असं नाही, पण पहिल्यांदा त्याला देवळात घेऊन जा. म्हटलं हा आपला बजरंग, त्याला बजरंग बली दाखवा, त्याला राम दाखवा, कृष्ण दाखवा आणि मग त्याला शाळेत पाठवा. तुमचा लाख मोलाचा आशीर्वाद पाहिजे की हे देवा, आमचा हा कीर्तनकार असाच राहिला पाहिजे, याची बुद्धी कुठे वाकडी गेली नाही पाहिजे, याच्या नजरेमध्ये परस्त्री आई प्रमाण राहिली पाहिजे, परधन विषा समान राहिलं पाहिजे. हा आशीर्वाद देऊन तुम्ही जा मला. लक्षात ठेवा.
ज्ञानेश्वर माऊली,
माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली,
माऊली विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय
हरी जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल.
हो हो.